चरित्र सांगावं हे कीर्तनकाराला बंधन आहे, पण किती वेळ सांगावं याला कीर्तनकार स्वतंत्र आहे बरं का. असं लांबणार नाही म्हणा आपलं. एखादं चरित्र आपण नियम म्हणून आपण पाहू, जास्त पुढे जाणार नाही. म्हणून भगवान परमात्मा गोकुळामध्ये त्या मथुरेमध्ये अवतीर्ण झालेले आहे आणि अवतीर्ण झाल्यानंतर भगवंतानी वसुदेवापाने मिठी मारली. तेव्हा देवकी माता म्हणते, सोडा सोडा मिठी, लपवा लपवा जगजेठी, धनी कंसाशी गळील, माझ्या बाळाशी मारील. भगवान अगोदरच्या आठ वर्षाचे प्रगट झाले. देवकी माता म्हणते, देवा असं नाही, मी प्रार्थना केली लहान मुलासारखं त्या ठिकाणी जन्माला, भगवान लहान झाले. मिठी मारली वसुदेवा म्हणे, म्हणते सोडा सोडा, कंसाला कळल, माझ्या बाळाला मिळेल. ते भगवान म्हणतात तसं काही होणार नाही, तुम्ही फक्त माझा ऐका. म्हणले काय, मला इथं ठेवू नका. म्हणले मग कुठं न्यायचं?
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला,
हो नंदाच्या घराला मजनी ही गोकुळाला म्हणते अशी रक्षपाळ. तुम्ही भगवान ते सगळे मी मोहीम टाकले, तुमच्या बेड्या बेड्या सगळे सुटणार आहे, मला डोक्यावर घ्या. वसुदेवा पण डोक्यात घेतलं. ते जे राखणदार होते आणि रक्षपाळ घराघर घोरायला लागले. भगवंताला डोंगी गेले, बेड्या वगैरे सगळे जोडे गळाल्या, कुलप उघडले, कोंडे गळाल्या, अर्गाळ ते सगळं उघडलेलं आहे. गेले वसुदेव बाबा जाता जाता यमुना मातेला भगवंताने दर्शन दिलं. तिथं यशोदा मैया पुढे भगवंताला ठेवलं आणि माया उपजली तेथे देवी मजानी येथे मायेला इकडे घेऊन घ्या. इकडं माया आणली. कंसाला सांगितलं रडी माया करिया कंत नामा म्हणे उठ उठती दूत. तिला मारण्याचा प्रयत्न केला, ती निसटली. ती म्हणजे मला काय मारतो, तुझं लागी
तुझ लागी वादी उपजला मज आधी, उपजला मज आधी, उपजला मज आधी.
अरे दुष्ट कंसा, चतुर अष्ट भुजा देवी प्रगट झाली, मला काय मारतो, हा मला तुला मारण्याला उपजलेला आहे. त्यांनी सगळी सभावली, अनेकाला सांगितलं. शेवटी आणि पुतना गेलेली आहे. तर भगवंतानी पुतणेचा उद्धार केला. विष आली, विष बाजू आली पुतना राक्षसी सायुजता दिनी. तिसऱ्यानंतर कपट्या माभळ भट गेली. ऐकणी महाराज कपट्या माभळ भट्टा दिली पिढी दान, शोषिली पुतना विषय पाजी ताची स्तन, उखळी बांधिता उपटुले विमला अर्जुन, भक्षुनी मृत्तिका वदनी दाविली भुवने ओ, आयशा गवळणी त्या बोलती परस्परी. कागासूर बकासूर शकटासूर रिठासूर अनेकांचा देवाने उद्धार केलेला आहे. माभळ भट सोडून देवाने सगळ्याचा उद्धार केलेला आहे. मग असं सगळे श्रीदामा पेंद्या वाकड्या बोबड्या मधुमंगल सगळे देवाकडे यायचे, खेळायचे, बोलायचे. तेव्हा भगवंतांनी सांगितलं, म्हणले अरे गोपाळांनो तुम्ही फार खराब झाले, म्हणले आपल्याला कंसाला मारायचं, दही दूध खाजा. ते म्हणले देवा कोणाचं खायचं दही दूध? म्हणले आमचे आई वडील आपल्याला काही देत नाही. तुमच्या घरी नाही का? म्हणले आहे. म्हणले पण घरचे देत नाही. म्हणले कुठं जातं? सगळं मथुरीला जातं. म्हणले तुम्ही खाजा. म्हणले देवा घरचे देत नाही. म्हणले भगवान म्हणले ठीक आहे, काही हरकत नाही, मी आजही देतो पोटभरी, पुरे म्हणाल तो पुरे पुरे म्हणेपर्यंत तुम्हाला देतो. तुम्ही एक करायचं. म्हणले काय करायचं? याला तरी यारे लागे,
याला तरी यारे लागे,
याला तरी यारे लागे,
याला तरी यारे लागे. मागे अवघे माझ्या मागे मागे आजी देतो पोट भरे, आजी देतो पोट भरे. अवघे माझ्या मागे अवघे माझ्या मागे आजी देतो पोट भरे, आजी देतो पोट भरे.
सगळे या माझ्या माग माग या, लागून या, पोटभर देतो म्हणले. असं म्हणले आणि चोऱ्या सुरू झाल्या. वाचार्थाने दही दुधाच्या लक्षार्थाने चित्त चोरीले नंदाच्या नंद. चोऱ्या कुठं व्हायच्या? घर पाहुणे एकांताची. जिथं एकच विषय परमात्मा, जिथं नवविध भक्ती चालू आहे तिथं चोऱ्या व्हायच्या. चोऱ्या सुरू झाल्या आणि त्या ठिकाणी गवळणी घराने सांगू लागल्या, बाई यशोदी काय सांगावं, लोक अष्टदळ काढिली अंगणी वरी मोती चक्रपाणी. एक म्हणते काय सांगू तू ते बाई, काय सांगू तू ते. जात होते यमुना पाण्या वातीत भीतला सावला, दोईल तुपी मैल पुच्छाची खांद्यावली कांबला, तेने माझी केली तवाली, मग मी तेथून पलाली, पलता पलता गतून बदली, दोईची घागल फुटली, तोत्री होती ती. मग माझे समान माझे गुलगे फुटले, मग मी ललत बदली, तिकडून आले शालंग पाणी, मला पोताशी धरिले, काय सांगू तू ते बाई, काय सांगू ते.
एक म्हणते यशोदे लमानी होती, देखे देखे यशोदा माईची तोरी चोरी आणि मुझे गारी द्यायचे. आला आणि म्हणला एक किरसून कुठं चालली, अशी शिवी दिली गेला म्हणले पळून म्हणले, काही घेणं नाही देणं नाही, असा काही करतो म्हणले बाई काय सांगावं. अशा अनेक वड्या गवळणी सांगते घराणी, रात्री आला चक्रपाणी, खावणी दहीदूध तुकळून अवघी फुटली विरजणी, हागाबाई कोणा शावरी नाही यशोदे बाळ तुझा. तिसरी आली धावणी आणि बाई काय केली करणी, पतीची दाढी माझी वेणी दोईची गाठ देऊनी, गाठ बाई कोणाची सुटे ना यशोदे बाळ तुझा काना, यशोदे बाळ तुझा काना, कोटोरी सुसू धिंगाणा. यशोद म्हणते नाही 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 नाही, बाळ सगुण गुणाचे ताने, बाळ दिसते गोजीरवाने, काय सांगता घराने गे गोकुळीच्या नारी. श्रीरंग माझा वेडा याला नाही दुसरा जोडा, तुम्ही याची संगत सोडा गे गोकुळीच्या नारी. असं तुम्ही लोण्याचा गोळा खाता, तुम्ही याचा भावरा चोरता, तुम्ही बारा घरच्या बारा, तुम्ही वडड. एक म्हणते बाई यशोदी काय सांगावं, परवा आला आमच्या घरा, दारी निजला होता म्हातारा, घेऊन ताकाचा डेरा, फोडीला सैरा त्यावरी. म्हातारा झोपला होता मग दरवाजा दरवाजामध्ये म्हातारा कमून झोपला होता. मग कृष्णा चोरी करतोय, मी पाहतो म्हणले कसा चोरी करतो म्हणले, पाहतो म्हणले. म्हातारा दरवाजा बारीक होता, म्हातारा दरवाजामध्ये झोपला, म्हातारा जाडजूड होता झोपला, पाहू म्हणले कसा येतो तो. भगवान आली सावण्या वाटा आत गेली, ते डोळे झाकाचा कान तसे आत गेली, दही दूध खाल्लं सगळ्याला. एक मोठा डेरा होता तोंड बांधलेला, ते म्हणायचे अरे कृष्णा कान्हा म्हणले हे डेरा राहिला ना, हे डेरा राहिला ना. ते म्हणले हा डेरा दुसऱ्या कामासाठी म्हणले, तुम्ही बाकीचं खा म्हणले, जेवढं खायचं तेवढं खा, बाकीचं अरे म्हणले डेरा तोंड तर उघडून पाहते म्हणले, तोंड सुद्धा उघडू नका म्हणले, हा डेरा तुमच्या कामाचा नाही म्हणले. खाल्लं बाहेर काढून दिलं. आणि देवाने काय केलं, आता त्याला कुठून जाता येतं कुठून येता येतं. तो म्हातारा दरवाजात झोपला होता, दरवाजा पॅक केला आणि हा बाबा गेला आणि तो भरलेला ताकाचा डेरा, ताक गार महाराज, थंडीचा दिवस, मागं थंडी होती ना त्याच्यापेक्षा जास्त थंडी होती, गार झालेलं ताक. आणि ह्या बाबांनी तो डेरा काय केला, दणकन असं त्या म्हाताऱ्याच्या छातीवर फोडला. म्हातारा म्हणलं मेलो मेलो, म्हणले कोण आहे कोण आहे कोणी डेरा फोडला, म्हणले कृष्णा तू, म्हणले हो मीच आहे म्हणले. आणि तू आला, म्हणले हो आलो म्हणले. म्हातारा बेशुद्ध पडला. सोनाने कसं तरी शिकलं, थंडीचे दिवस, गार ताक, म्हातारा गार पडला, मारा ताकासारखाच गार पडला म्हातारा. <laughs> काय केलं, चौकून ढिलप्या लावल्या, जाळ केला आणि त्या म्हाताऱ्याला शेकायला लागल्या. म्हाताऱ्याला शुद्ध राहण्याचं. काही बाया होत्या म्हणले बाई जाऊन त्यानं म्हणले म्हातारा माणूस पिकलं पाणी कुठं येणार देता म्हणले, काहीतरी म्हातारे माणसं सगळे मारायचीच वाट पाहता म्हणले, पाहते म्हणले, ते मारायलाच लागला आपोआप तर मरून द्या ना म्हणले, कशाला त्याला हे करता म्हणले, तुम्ही शुद्ध राहण्याचे प्रयत्न करता, जाऊ द्या म्हणले, येड्या तुम्हाला काही कळत नाही म्हणले, उगाच म्हाताऱ्याचा ताण म्हणले, उगाच सांभाळायचा, किती वर्ष जगत आणि किती नाही म्हणले, उगाच ताण आहे म्हणले त्याच्यावर, जाऊ द्या म्हणले, मारायला लागलं तर बरं झालं म्हणले. ती म्हणले बाई आम्हाला काय कळत नाही का, आम्ही काय येडे आहे का म्हणले, आम्हाला म्हातारा मरूनच द्या वाटतो म्हणले, म्हणले मरून द्या ना म्हणले, हा, म्हणले मरून द्या, ते बरोबर आहे तुमचं, पण आमचं सगळं घर म्हाताऱ्याच्या जीवारी म्हणले. म्हणले कसं काय? म्हणले ते म्हातारा काय साध आहे का, त्या म्हाताऱ्याला दहा हजार पेन्शन म्हणले, आणि ते म्हाताऱ्याला आम्ही काय माती खाऊ का म्हणले. मग त्या म्हाताऱ्याच आमचं घर आहे म्हणून आम्ही त्या ठिकाणी म्हाताऱ्याला वाचायलो, नाही तर आम्ही मरूनच दिलं असतं म्हणले म्हाताऱ्याला असं. आणि मग म्हातारा शुद्धीवर आलं आणि म्हणले कृष्णा तो गेला? म्हणले हो. मग मग म्हाताऱ्याने काय केलं म्हणजे आता गावामध्ये राहायचं नाही, म्हातारा रानात गेलो तर कुपी बांधली, तिथंच म्हातारा राहायला लागलं. दिवाळीचा सण आला, पहिलं स्नान. ते मग सुना म्हणल्या पोराहो, म्हणले काय? म्हणले जा आपल्या बाबाला घरी घेऊन ये आंघोळीला. म्हणले ये रे म्हातारा गार पाण्याची आंघोळ करतो. म्हणले हा ना, म्हणले आज दिवाळीचं पहिलं स्नान आहे, उठणं बिटणं लावून त्यांना स्नान घालू. म्हणले हा ना जाऊन गेले पोरं. बाबा म्हणले काय तुम्हाला मम्मीना बोलिलं स्नान करता, घरी स्नान करता, दिवाळीचं स्नान आहे. ते म्हणले नको नको नको, मला आपलं गार पाणीच पुरवठं म्हणले, तर घरी नकोच म्हणले मला. म्हणले बोलिलं, म्हणले अजिबात येणार नाही म्हणले, जा म्हणले तुम्ही. मग ते पोरा त्यांनी बाबा काही येईना म्हणले. तर मग सुना म्हणल्या चला म्हणले म्हाताऱ्याचं खातो आपण, आहे की नाही, जायला पाहिजे. सुना गेले दोघी तिघी, म्हणले बाबा मामाजी घरी चला, दिवाळीचा सण आहे, घरी राहा चार पाच दिवस, मग राहा म्हणले शेतामध्ये, पण घरी चला म्हणले आंघोळ घालते तुम्हाला. ते म्हणले पोरी हो नको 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 म्हणले. म्हणले का म्हणून? त्या पोराने एकदाच आंघोळ घातली म्हणले, आता मला काही यायचं नाही म्हणले. मारता मारता वाचलं म्हणले, आता काही आंघोळ करायची, घरी आंघोळ करायची इच्छा राहिली नाही. ते म्हणले मामाजी चला तुम्ही. ते म्हणले पोरं तुम्हाला मी एकदा सांगतो, तुम्ही जर मला गावात गेले ना आंघोळ घातली का तर पहिली आणि शेवटचीच आंघोळ होईल म्हणले, त्यासाठी मला तुम्ही गावात नेऊच नका म्हणले, तुम्ही आपला आनंदाने राहा. गेल्या त्यांनी पण नाविलाज झाला. अशा लीला केल्या. एकदा काय झालं, भगवान माग सट झाली ना, सट होती आणि ती सट आली. त्या दिवशी सटी कशी यशोदा माताने रोटगे गेले, वांग्याचं भरीत केलं मस्त कांदा टाकून, आणि खंडेरायाला नैवेद्य दाखवायचा होता. मस्त नैवेद्य भरून ठेवला, थाळा भरून ठेवला. भगवान म्हणतात मला दे खायला, ऐका की देवाला भरीत आवडायचं ना, वांग्याचे भरीत करी वर कांद्याची कोशिंबिरी, यशोदे मला जीव घाल, ऐक नाही असं देवाने मग ते भरीत केलेलं होतं. देव म्हणले माया मला दे अगोदर. ते म्हणले कृष्णा हे आपल्यालाच खायचं म्हणले, देव कुठं खात असतो का? आणि देवाने जर खाल्लंच असत कोणी दाखिलं असतं म्हणले, नाही खात तरी लोक काय कसे तर ते निवडून येते आहे की नाही, जळालेले करापलेले सावत्या पोळ्याने येते का देवाला. अरे म्हणले जर देवाने खाल्ल्यावर कोण दाखीन म्हणले, आपल्यालाच खायचं म्हणले, तू काही चिंता करू थोडं थांब म्हणले. देवाला भगवान नाही माया मला अगोदर दे, ते देव बी मला माहित नाही, पहिलं मला अगोदर दे. यशोदा म्हणले बाबा ते देव काही दुसरा तिसरा देव नाही म्हणले, त्याला खंडेराय म्हणतात, खंडेरायाचा खूप तुला माहित नाही, वाकडं तोंड होईन म्हणले कृष्णा. हा ते दुसरा देव नाही म्हणले, हे दुसरे देव वेगळे म्हणले यांचं का नाही, पण ते कडक देव आहे, मल्हारी मार्तंड आहे म्हणले. हो त्यांचं काम वेगळे म्हणले, ते बानूच्या नादी लागलेले म्हणले.
असे म्हणले. आता मग देव काही ऐकनाच. बरं ठीक आहे म्हणले, थांब म्हणले. भगवान म्हणले ठीक आहे तर ठीक आहे. यशोदा माया खंडोबा पुढे गेली, नैवेद्य ठेवला आणि काहीतरी दिवा आणायचा, अगरबत्ती आणायची राहिली म्हणून आतमध्ये गेली. तेवढ्यामध्ये येणे म्हणले खंडोबा कसं काय, हे कोणाचं? म्हणले तुमचंच, तुमचंच म्हणले. मग टाका म्हणले तोंडामध्ये. गणपती सारखं खंडोबाने सगळं टाकलं आणि माया सर यांनी नाटक केलं. आता काय चतुरात शिरोमणी, यांनी लगेच महाराज असा हात केला, असं तोंड केलं, असं असं तोंड केलं, त्या तोंड केलं, असा हात केला आणि बोलता येईना आणि लागली रडायला. यशोदा माता मैया मैया बोलता येईना, मोठमोठ्याने रडायला लागले. यशोदाला एकुलतं एक लेकरू, डोळ्यात पाणी आलं. कृष्णा अरे काय केलंय, काय केलंय, कसं काय झालं बाबा, नैवेद्य कोणी खाल्ला? म्हणजे इथे एक जण आलता त्यांनी खाल्ला म्हणले. आणि तुला कसं काय झालं? मग तो काय खाल्ला होता काय म्हणले? म्हणले खाल्ला होता एक घास म्हणले. तुला सांगितलं होतं उष्टा करू नको म्हणून, तो केलाच का म्हणले. आता एवढं मोठं लेकरू म्हणजे एकुलतं एक लेकरू, तोंड वाकडं झालं, हातपाय असे झाले, आता काय करावं, रडायला लागली. आता काय करावं काय करावं, यशोदा मातीला सुचना. मग ती म्हणली एखादा ज्योतिषी तरी पाहू म्हणले, आता आहे की नाही ज्योतिषी याला बरं करी म्हणले, दुसऱ्याकडे डॉक्टरकडे इकडे काय होणार आहे म्हणल्या, देवाचं म्हणल्या ज्योतिषी पाहायला पाहिजे. एक ज्योतिषी आणला आणि मग ते ज्योतिषी आणला, त्यांनी रिंगण बिंगण भारीलं, भगवंताला आत बसिलं आणि ते जोशी ते बी बसला, देव जाणता बी बसला. आता ह्यो सगळ्या जगाचा देव जाणता देव जाणता, याने असं भयानक रूप जागेचं दाखल दाखल मार त्या जाणत्याला, ते जागेवर चक्कर येऊन पडलं. ते यशोदा मातेने पाणी शिपलेलं उठेल. ते म्हणले बाबा पाहा ना, ते म्हणले तुम्ही आणि तुमचं काम म्हणले, ते पोरगं ते आपल्या बापाचं लाग नाही म्हणले बाबा, हे काही वेगळं दिसतं म्हणले, तुम्ही आपलं पहा. त्याच्या अगोदर असं झालं, ते पाहतात ना, ते एक माणूस असं काही येईना जायना शिकलेला ते ठीक आहे, एका काहीच येत नव्हतं बरं का. आणि ते म्हणे असंच म्हणा भूत बांधू का चीन बांधू, भूत बांधू चीन बांधू असं चालू राहायचं. आता गोळी बाळाचं काही लोकांना व्हायचं ते. आता तिने आलं एका बाय बाई पायाला आलं त्या घरी ते, मग ते बसलं त्याला पुढं रिंगण बिंगण टाकून ते काय सगळं, आणि लागला भूत बांधू का चीन बांधू, भूत बांधू का चीन बांधू. त्याची बायको मागून आली आणि त्याची मानगुटच धरली, मागून धरलं मानगुटीला असं हे असं घाबरतो, अरे बापरे जबरदस्त दिसतं म्हणजे मागून येऊन धरलं नाही आपल्याला. जे चाललं भूत बांधू चीन, ती मागून आली आणि मानगुट घेऊन पाहिलं, म्हणजे बघा तुला काही कळतं का म्हणले, माणसामध्ये असं करीत असं का, घराच्या तुला काय करायचं कर म्हणले, जर माणसात असं करते काय, माझी मानगुट धरली म्हणले, काय मानगुट धरली म्हणले, लागले भूत बांधू का चीन बांधू, भूत बांधू चीन बांधू. सहा महिन्यापासून भीत पडली ती बांधणं होईना म्हणले, आणि लागले भूत बांधायला. अगोदर भीत बांधा म्हणले आणि मग भूत बांधा.
विठ्ठला विठ्ठला
हो, शेवटी तो निघून गेला. यशोदामय्याने खंडोबाला प्रार्थना केलेली आहे आणि प्रार्थना केल्यानंतर खंडोबा महाराज प्रसन्न झाले. प्रसन्न व्हायला काय, हाच आणि सगळं मुळामध्ये हाच आणि तो हा देवाचाही देव हा आपोआप नीट झाला. यशोदा मातेला आनंद वाटला. अशा बऱ्याच लीला भगवान परमात्म्याने केल्या बरं का, भरपूर लीला आहे. याच्या खोड्या किती सांगू महीपत्र सिंधू अति आहे की नाही, पृथ्वीचा कागद केला, समुद्राची शाई केली, कल्पतरूची लेखणी केली, सरस्वती माता लिहायला बसली तरी याच्या खोड्या संपणार नाही. अशा त्या भगवंताच्या लाडका कान्हाबाई तुझा तुला गोडवाटी, याच्या खोड्या किती सांगू महीपत्र सिंधू वाटी. म्हणून असं यशोदा मातेला सुद्धा त्याचा अनुभव आलेला आहे. देवाने यशोदा मातेला अनुभव दिला. यशोदा मातेला वाटलं खरंच आपलं पोरग कसं आहे, खोडकर आहे. आपलं पोरग आपल्याला खोडकर वाटतच नाही महाराज, दुसरीच पोरग आहे खोडकर वाटतात. वास्तविक आता दुसऱ्याच्या पोरांनी जरी आपल्या पोराची खोडी केली तर आपण आपल्या पोराला समजून सांगायला पाहिजे की जाऊ दे, शांत राहा, काय होतं समजून सांगायचं, त्याच्या आई वडिलांना सांगायचं. पण काही काही माणसं असते की लगेच डायरेक्ट डायरेक्ट त्या लेकराला मारते, त्या लेकराला शिव्या देते. आणि कधी कधी याचं पोरग खोडी करतं तरी हे दुसऱ्याच्याच लेकराला बोलतं, दुसऱ्याच माणसाला होतं. तसं नाही, आपण आपल्याला समजून सांगायला पाहिजे हा काय नियम आहे, आपले पोरग आपल्याला त्या ठिकाणी खोडकर वाटत नाही. तसं यशोदा मातेला कळून चुकलं की लोक सांगतात ते बरोबर आहे, त्याचा अनुभव मला आला आहे की नाही, अनुभव आला मज मला आज अनुभव आलेला आहे, हा खरंच खोडकर आहे म्हणले, याला घरी ठेवायचं नाही म्हणले. मग कृष्णा म्हणले घरी राहायचं नाही म्हणले, कुठं उद्या जाई राहणार सभी घेऊन ये गोधना, उद्या शेतात जायचं. भगवान म्हणले ठीक आहे, काही हरकत नाही म्हणले, आम्हाला काय इकडं गे इथं राहिलं तर तेच करायचं आणि तिथं गेलं तरी आम्हाला तेच करायचं म्हणले. आम्हाला त्याच्यामध्ये काय आमचा अवतारच आहे, परित्राण आहे साधुना विनाशाचे दुष्कृताम, त्याच्यासाठीच आमचा धर्म संस्थापनार्थ आहे संभव आम्ही युगे युगे, त्याच्यासाठी आमचा अवतार आहे. म्हणजे आम्ही इथं कार्य केलं, इथं राक्षसांचा उद्धार केला, त्या ठिकाणी गोवळींना आनंद दिलेला आहे. आता तिथं जाऊन आम्हाला गोपाळांना काला वाटायचा, इंद्राचा ब्रह्मदेवाचा गर्व परिहान करायचा, रासलीला करायची, अशा अनेक राक्षसांचा उद्धार करायचा आहे. म्हणून आमचं जे काम आम्ही इथं केलं तेच काम पुढं आहे, पुढे ही बहुत करणी आहे. गुरुवर्य वैकुंठाशी भीमसिंह बाबा एक दृष्टांत सांगायचे की काही माणसाचं ठरलेलं काम असतं. एखादा माणूस गावाकडे पत्ते खेळत असला तर पंढरपूरला जाऊन काय करणार आहे तो? तेच करणार आहे. एखादा माणूस गावाकडे ज्ञानेश्वरी वाचत असला तर पंढरपूरला जाऊन काय करणार आहे? ज्ञानेश्वरीच वाचणार नाही. तसं ज्याचं जे काम आहे तो तिथं गेल्या केल्या गेल्या ते काम केल्याशिवाय राहणार नाही. एक असा भ्रष्टाचार करायचा त्यांचा एका राजाचा नोकर होता, तो भ्रष्टाचार करायचा. भ्रष्टाचार करायचा तर याला वाटलं राजाला बातमी घे की हा भ्रष्टाचार करतो. राजाला वाटलं काय करा आता, आता याची खोड मोडायला पाहिजे. मग राजाने काय केलं, त्याला समुद्राच्या तीरावर ठेवलं. कुठं? समुद्राच्या तीरावर. मी बाबांनी दृष्टांत सांगितलं होता आपल्या जोग महाराजांच्या सप्ताहामध्ये. समुद्राच्या तीरावर जाय म्हणले आणि म्हणले काय करायचं, दिवसभर लाटा मोजायचे म्हणे. काय करायचं? लाटा मोजायच्या, आणि जेवढ्या लाटा होत्या त्या मला येऊन सांगायच्या. आता राजाला वाटलं तिथं काय भ्रष्टाचार करणार आहे समुद्राच्या लाटा मोजायच्या म्हणल्यावर नाही. पण एक महिन्याने राजाने विचारलं कसं काय म्हणले, तर काय नाही म्हणले, जसं इथं चालू आहे तसं तिथं चालू आहे म्हणले. म्हणले तिथं कसं काय चालू आहे, म्हणजे तिथं कशाचा भ्रष्टाचार? म्हणले हो काय म्हणले कसं काय. राजाने चौकशी केली, हे असं करायचं, त्यांनी नावं बंद केलेल्या, चालणार नाव द्या ना, त्यांना बंद केल्या, म्हणजे तुमच्या नाव आजपासून बंद. म्हणले कसं काय? म्हणले राजाचा आदेश लाटा मोजायच्या आणि तुमच्या नावामुळे मला लाटा लाटा मोजता येत नाही, मला दंड भरावा लागेल, तुमच्या ना लाटा नावा बंद. ते म्हणले नाव बंद म्हणल्यावर पोटच बंद मग, आहे की नाही. ते म्हणले साहेब असं करू नका, आमच्या प्रत्येकाकडून तुम्ही शंभर शंभर रुपये घ्यायचा म्हणे, पण आमच्या नावा चालून द्या. म्हणजे तसं असलं तर चालून द्या म्हणले. मग मग काही हरकत नाही. राजाला कळलं, अरे म्हणले इथं याचं तेच तसं काम चालू आहे. मग राजाने काय केलं, त्याला जे घोडे असतात ना तिथं ठेवलं आणि त्याला काय लीत मोजायचं, म्हणजे तुझ्याकडे लीत मोजायचं काम म्हणले. आणि किती लीत पडती तेवढी लीत मोजायची. राजाला वाटलं तिथं काय भ्रष्टाचार करणार आता हे, पण तिथं सुद्धा त्याचं काम चालू झालं. हे तिथं काय करायचं, घोड्याला पाच किलो हरभरे दिले. मग आता पाच किलो दिवसातून दहा पंधरा किलो खाल्ले का दहा पंधरा किलो लीत थोडीच पडती, पाच किलो खाल्ल्यावर पाच किलो लीत थोडीच पडती, थोडी पडायची. मग ते घोड्यावाले त्या लोकाला म्हणायचा खराडे कारण त्याला म्हणा पाच किलो हरभरे खाल्ले आणि लीत कशी काय दोन किलो पडली, तीन किलो तुम्ही दाबले असते म्हणले. अच्छा तुम्हाला ड्युटी काढून टाकायचं इथं ठेवायचं. ते म्हणले साहेब असू नका, लेकरं बाळ उपाशी मरते. म्हणले काय करा तुम्हाला शंभर रुपये द्यायचो म्हणले आम्ही, पण आम्हाला राहू द्या. तिथं तिथं जमलं चाललं. ते राजा म्हणले कसं काय नाही मजा येते म्हणले, काय हरकत नाही. म्हणले कसं काय सांगितलं असं असं कळलं राजाला. म्हणले आता राजाला दोन बायका होत्या आणि त्यांनी मग तिथं रानवशाम त्याला ठेवलं. म्हणले बरोबर बाराला घंटी द्यायची म्हणले, बरोबर बारा तास हिच्याकडं बारा तास तिच्याकडं असं ठेवलं. आता राजाला वाटलं इथं काय भ्रष्टाचार करणार येऊ, पण आता जे रोमारोमात भ्रष्टाचार मुरलेला होता त्यांनी तिथं सुद्धा तसंच सुरुवात केलं. एक राणी म्हणायची हो म्हणजे घंटी द्या ना, म्हणले काय अर्ध्या तासाने घंटी द्यायची, अर्ध्या तासाने अगोदर साडे अकरालाच घंटी द्यायची म्हणले. ते म्हणले असं कसं काय म्हणले, राजा मला खवळून ना म्हणले, राणी खवळून. ते म्हणले काही असू हे तुला पाचशे रुपये बक्षीस म्हणले, पण घंटी कधी द्यायची अर्ध्या तासाने अगोदर. येऊन दिली अर्ध्या साडे अकरालाच घंटी. दुसरी राणी म्हणले ए साडे अकराला कशी काय घंटी दिली, बारा वाजत राहिले. ते म्हणले तसं काय नाही, तिनं मला पाचशे रुपये दिले म्हणले, त्याच्यामुळे अर्ध्या तासाने अगोदर घंटी दिली. ती मग ती म्हणली माझ्याकडून हजार रुपये, एक तासाने अगोदर घंटी द्यायचा आहे, हा एक तासाने अगोदर घंटी द्यायचा आहे. तिथं त्याचं काम चालूच. राजाला कळलं कुठं टाकला तरी याचं काम हे सोडित नाही. तसं भगवान म्हणतात इथं केलं आम्ही काय केलं, लीला केल्या, राक्षसांचा उद्धार केला, धर्माची स्थापना. तिथं जाऊन सुद्धा राक्षसांचा उद्धार कराय उद्धार करायचा, काल्याचा आनंद भोगायचा आणि त्या ठिकाणी गोवर्धनाचे उद्धार करायचा. अशा आणि भगवान परमात्मा म्हणले ठीक आहे म्हणले. सांगितलं गोपाळांना वेताची काठी घ्या, शिदोऱ्या घ्या, घोंगडी घ्या वगैरे. यशोदा मातेने भगवंताला घोंगडी दिली, शिदोरी दिली, वेताची काठी शिंग बासरी दिली आणि निघालेली आहे. गाई गोपाळ सवंगडी
गडी बना, गाई गोपाळ सवंगडी बना, गाई गोपाळ सवंगडी बना, गाई गोपाळ सवंगडी वना वना वना, गाई गोपाळ सवंगडी वना, गाई गोपाळ सवंगडी वना, गाई गोपाळ सवंगडी वना.
गेले वनामध्ये अनेक प्राचे विटी दांडू चेंडू लगरुपरी होतो तो हमामा खेळे भोराग बाई.
खेळ भवरा बाई भवरा, खेळ भवरा बाई भवरा, खेळ भवरा बाई भवरा, खेळ भवरा बाई भवरा.
राधिकेचा नवरा नवरा नवरा, खेळ भवरा ग बाई भवरा, खेळ भवरा ग बाई भवरा,
खेळ भवरा ग बाई भवरा, खेळ मांडिला लगोर, आ खेळ मांडिला लगोर, आ खेळ मांडिला लगोर, खेळ मांडिला लगोर. खेळताती नाना परी, खेळताती नाना परी, खेळ मांडिला लगोरी, आ खेळ मांडिला लगोरी.
खेळ काना खेळ काना खेळ काना यमुने तटी, खेळ काना खेळ काना खेळ काना यमुने तटी,
खेळ काना खेळ काना यमुने तटी, खेळ काना खेळ काना खेळ काना यमुने तटी.
चारित बोधने घेऊनी हाती काठी,
चारित घेऊनी हाती काठी,
खेळ काना खेळ काना खेळ काना यमुने तटी, खेळ काना खेळ काना खेळ काना यमुने तटी,
खेळ काना खेळ काना खेळ काना यमुने तटी, खेळ काना खेळ काना खेळ काना यमुने तटी.
धावा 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 धाव.
गडी आला त्रिकुंडाव त्याला जपून गेला गुडगावातून, गेला गुडगावातून. करतील रे गोडी कानवा. गाव जाऊ नको रडी कानवा, गाव जाऊ नको रडी.
आणि एक अबक दुबक तिबक पोळा त्रिगुण खेळ म्हणजे अनेक खेळ खेळले. देवाच्या खेळ्यात तात्पर्य, देवाच्या प्रत्येक लीलामध्ये तात्पर्य. मी तुम्हाला सांगितलं डेरा फोडला, डेरा कोणता? डेरा दंभाचा फोडीला, दंभ काढून टाकला, मी मी पण एकदा काढून अनेक लीला केल्या, खेळ खेळले. शेवटी आणि पेंद्या म्हणू लागला, चला वळू गाई बैसू जेवू की ठाई. भगवान म्हणतात काय गडबड आहे? म्हणजे काय गडबड आहे? खांदी बार पोटी भोग, काय खेळायचे सुख म्हणे. तो का म्हणे आता खेळ मोडावा पडता. म्हणजे ठीक आहे, काम सारून सकळ आली अवघी गोपाळ, झाली आता वेळ म्हणते आणा शिदोऱ्या, आपापल्या शिदोऱ्या घेऊन या. देवाने सगळ्याच्या शिदोऱ्या एकत्र केल्या. कळमाच्या झाडाखाली सगळे गोपाळ बसले. भगवान मग आता उभा राहिली, कमलाकार गोपाळ बसली, कमरेला शेला बांधला, बासरी खोली, खांद्यावर घोंगडी, डाव्या हातामध्ये वेताची काठी आणि शिंग, असे भगवंताची हसत मुद्रा, हसत मुद्रेने भगवान काला वाटतात. गोपाळ
भानुदास गीती गात, भानुदास गीती गात, भानुदास घेते गात, भानुदास घेते गात, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, भानुदास गीती गात, भानुदास घेते.
भगवान परमात्मा गोपाळा सांगतात हसन मुखाने काला खा आणि काय करा, वाकुलिया ब्रह्मादिका, त्यांना वाकलं दाखवा. भगवान परमात्मा आणि त्या ठिकाणी काला वाटतात. भगवान शुकाचार्य वर्गन वर्णन करतात की बृहत म्हणून जटापटो संग भित्री जगतसी वामे पानो मस्तिन कौलन तत्परानुंगविषु तिष्ठन मध्ये सूरसुर हास्य नर्म विस्वई स्वर्गीय लोक विभूजे यज्ञ भोगबाल केली. गोपाल कृष्ण
कृष्ण भगवान की जय, महाराज की जय.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर.
माऊली.